नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपल्याकडे काही पावत्या आलेल्या आहेत, चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील पावती आलेली खरेदीदाराचे नाव आहे गणेश. तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे अनामत खान. तुरीला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार सहाशे पस्तीस रुपये. तारीख आहे चोवीस दोन दोन हजार पंचवीस. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे जालना, जात आहे काळी. आवक आलेली चोवीस क्विंटलची. किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल. आवक आलेली सहाशे पंच्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे चोपन्न रुपये. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल. आवक आलेली चार हजार चारशे तेवीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाच सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे बावन्न रुपये. बाजार समिती वाशिम, जात आहे लाल. एक हजार आठ आवक आलेली एक हजार आठशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे चाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर, जात आहे लाल. आवक आलेली एक हजार क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे तीस रुपये. बाजार समिती दुधनी, जात आहे लाल. आवक आलेली एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.